नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त सीन्स बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, बघायला भेटते की आता मात्र इकडे सायली प्रतिमाला घरी घेऊन आलेली असते. त्यानंतर मात्र आता प्रतिमा सगळ्यांसमोर उभी राहते आणि लगेच इकडे पूर्णाजींना अतिशय मोठा धक्का बसतो. पूर्णाजींना समजतच नाही की प्रतिमा आपल्यासमोर उभी तरी कशी. तर मित्रांनो, अर्जुनही फार मोठ्या टेन्शनमध्ये असतो आणि त्यानंतर मात्र त्याला धक्काही बसलेला असतो. मित्रांनो, लगेच इकडे आता चैतन्य समोर येतो आणि चैतन्य आता रविराजला फोन करतो. रविराजला कॉल करून तिकडे बोलून घेतो आणि रविराज मात्र प्रतिमा समोर उभ्या राहिल्यानंतर त्याच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागतं. मित्रांनो, आता मात्र सगळ्यांच्याच पायखालची जमीन सरकलेली असते आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये जे घडणार आहे ते पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. प्रतिमाची वाचा गेलेली असल्यामुळे आता मात्र प्रतिमा काही रहस्य उघडू शकत नाही. परंतु मित्रांनो, प्रतिमा पुढे नक्की काय काय करेल हे पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेने घेतलंय जबरदस्त वळण. तर अशाच येणाऱ्या अपडेटकरिता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त सीन्स बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, बघायला भेटते की आता मात्र इकडे सायली प्रतिमाला घरी घेऊन आलेली असते. त्यानंतर मात्र आता प्रतिमा सगळ्यांसमोर उभी राहते आणि लगेच इकडे पूर्णाजींना अतिशय मोठा धक्का बसतो. पूर्णाजींना समजतच नाही की प्रतिमा आपल्यासमोर उभी तरी कशी. तर मित्रांनो, अर्जुनही फार मोठ्या टेन्शनमध्ये असतो आणि त्यानंतर मात्र त्याला धक्काही बसलेला असतो. मित्रांनो, लगेच इकडे आता चैतन्य समोर येतो आणि चैतन्य आता रविराजला फोन करतो. रविराजला कॉल करून तिकडे बोलून घेतो आणि रविराज मात्र प्रतिमा समोर उभ्या राहिल्यानंतर त्याच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागतं. मित्रांनो, आता मात्र सगळ्यांच्याच पायखालची जमीन सरकलेली असते आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये जे घडणार आहे ते पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. प्रतिमाची वाचा गेलेली असल्यामुळे आता मात्र प्रतिमा काही रहस्य उघडू शकत नाही. परंतु मित्रांनो, प्रतिमा पुढे नक्की काय काय करेल हे पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेने घेतलंय जबरदस्त वळण. तर अशाच येणाऱ्या अपडेटकरिता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.